नमस्कार, मी सुप्रिया तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. तर सर्वात प्रथम या ठिकाणी बघू शकता किती छान खुसखुशीत आणि खमंग अशी ही रेसिपी आहे. तर या ठिकाणी आंबा घेतलेला आहे, केसर आंबा, त्याचा पल्प घेतलेला आहे. बघू शकता दोन आंबे, त्याचा गर काढून मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. आंब्याच्या रेसिपी तुम्ही भरपूर खाल्ल्या असतील, आईस्क्रीम खाल्ला असेल, आमरस खाऊन तर कंटाळा आला असेल, पण आता पावसाळा सुरू आहे त्यामुळे एकदम छान आणि एकदम नवीन रेसिपी आपण बघणार आहोत. तर आंब्याचा पल्प बारीक करून घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. आणि आंबा गोड आहे तरी देखील मी गूळ घातलेला आहे या ठिकाणी, तुम्ही साखर देखील घालू शकता, तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त गोड करू शकता. तर याला मेल्ट करून घ्यायचं, चिरून घेतला गूळ की छान मेल्ट होतो, बघू शकता या ठिकाणी. तर व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. तर या ठिकाणी मी सेंद्रिय गूळ घेतलेला आहे, त्यामुळे थोडासा कलर वेगळा झालेला आहे, बघू शकता, डार्क असा. यात मग तुम्ही साखर देखील घालू शकता, पण चवीला काही फरक पडत नाही. फक्त आपण गूळ छान विरघळून घेणार आहोत आणि अशा पद्धतीने एखाद्या चाळणीच्या साहाय्याने याला गाळून घेणार आहोत. नाही गाळलं तरी देखील चालेल, पण वेलची वगैरे आपण टाकलेली असते किंवा गुळामध्ये काही धागे वगैरे असले तर ते निघून जातील. थोडंसं मीठ घालायचं चिमूटभर आणि वेलची पूड. वेलची पूड पूर्णपणे ऑप्शनल आहे. यामध्ये तुम्ही बडीशेप देखील थोडीशी चेचून टाकू शकता, मस्त स्वाद येतो. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि या ठिकाणी एक चार चमचे इतकं मी तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. यामध्ये तुम्ही रवा देखील टाकू शकता आणि थोड्याशा सॉफ्ट हव्या असतील तर तुम्ही बेसन देखील टाकू शकता व गव्हाचं पीठ. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. बघू शकता जेवढं पीठ बसेल तेवढं पीठ यामध्ये आपण घालणार आहोत. तर या ठिकाणी छान अशा खुसखुशीत आपण आंब्यापासून घारग्या बनवतो किंवा घाऱ्या म्हणू शकता याला. तुम्ही ही नवीन रेसिपी कधी बघितली का? खूप छान आणि एकदम टेस्टी रेसिपी होते. अक्षरशः घाऱ्यांमध्ये आंब्याचा स्वाद इतका छान लागतो, तर नक्की ट्राय करा. तर यामध्ये जेवढं लागेल तेवढं मी पीठ घालून घेणार आहे, बघू शकता. व छान असा घट्ट याचा गोळा मळून घ्यायचा, म्हणजे छान अशा टम्म फुगतील आपल्या घाऱ्या, बघू शकता. व्यवस्थित मिक्स करून एक दहा मिनिटं याला असंच ठेवणार आहोत. एक दहा ते बारा मिनिटानंतर या पद्धतीने मी गोळे करणार आहे. तुम्ही याची कापणी देखील करू शकता, जर तुम्हाला लाटून गोल घारी करायची नसेल तर कापणी देखील खूप छान होते. मी थोड्या कापण्या देखील केलेल्या आहेत आणि थोड्याशा घाऱ्या. मस्त अशी नवीन रेसिपी आहे आणि एकदम खुसखुशीत ही रेसिपी होते. आता पावसाळा चालू झालेला आहे. पावसाळा म्हटलं की काही ना काहीतरी हवं असतंच आपल्याला तळणीचे पदार्थ.
रताळ्याच्या घाऱ्या बघितल्या असतील, बटाट्याच्या घाऱ्या बघितल्या असतील किंवा भोपळा, अशा अनेक प्रकारच्या तुम्ही घाऱ्या बघितल्या असतील, पण आंब्याच्या घाऱ्या कधी बघितल्यात का? तर थोडंसं तेल लावून अशा पद्धतीने लाटून घ्यायचं, मस्त होतात, एकदम छान आणि एकदम खुसखुशीत ही रेसिपी होते. तर या यावरती मी खसखस टाकलेली आहे. खसखस पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही तीळ देखील टाकू शकता, तुम्हाला तीळ आवडत असतील तर, नाही टाकले तरी देखील चालेल. जास्त जाड किंवा जास्तही पातळही लाटायची नाही, मीडियम अशी लाटायची, म्हणजे छान टम्म फुगतात छान सगळ्या घाऱ्या. तर या ठिकाणी मी लाटून घेते चार ते पाच. एकदम जास्त लाटून घ्यायच्या नाहीत, नाहीतर कडक आणि वातट होतात. थोड्या थोड्या लाटूनच याला तळून घ्यायचं. इकडं घाऱ्या लाटते तोपर्यंत मी तिकडं तेल गरम होण्यासाठी आधीच ठेवलेलं आहे. तर एक चार ते पाच मी घाऱ्या लाटून घेते, बघू शकता. किंवा अशा पद्धतीने वाटीच्या साहाय्याने देखील आपण करून घेऊयात, म्हणजे एकसारख्या होतील. या ठिकाणी मी लाटून घेतलेले चार ते पाच, बघू शकता. तर आपलं तेल देखील गरम झालेलं आहे का बघूयात आपण. तर एक गोळा टाकल्यानंतर पटकन असा हा गोळा वरती यायला हवा. जास्त गरम किंवा जास्त थंडही तेल नसावं, नाहीतर तेल पितात ह्या घाऱ्या. मीडियम गॅसवरतीच आलटून पलटून याला मस्त अशा खरपूस तळून घ्यायच्या, छान असा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत. बघू शकता, मस्त आणि एकदम टेस्टी लागते ही रेसिपी, नक्की ट्राय करा. आणि आता पावसाळा लागलेला आहे, आपल्या घरामध्ये कापणी, शंकरपाळी, करंजी तर बनतेच महाराष्ट्रीयन घरांमध्ये. तर एकदा ही नवीन रेसिपी ट्राय करा. आता आंब्याचा सीझन ऑलमोस्ट संपत आलेला आहे, पावसाळा म्हटलं की आंब्याचा एंड, तर नक्की ही एकदम शेवटची आणि एकदम छान अशी रुचकर रेसिपी बनवा. अशाच पद्धतीने आपण सर्व घाऱ्या तळून घेणार आहोत. तर छोट्या भुकेसाठी एकदम बेस्ट आहे ही चहा घारी, किंवा तुम्ही अशी देखील खाऊ शकता, मस्त एकदम टेस्टी लागते. आणि जो आंबा आपण यामध्ये घातलेला आहे तो खाताना त्याचा स्वाद अगदी वेगळाच येतो. तर या ठिकाणी आपण सर्व घाऱ्या तळून घेतलेल्या आहेत, बघू शकता, मस्त अशा एकदम खुसखुशीत झालेल्या आहेत, बघू शकता. तर आजची सोपी आणि एकदम टेस्टी आणि नवीन रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. आता आंबा संपतोय तर नक्की ट्राय करा. तर या ठिकाणी बघू शकता कापण्या देखील मी बनवलेल्या थोड्या, एकदम सॉफ्ट आणि एकदम खुसखुशीत देखील बघू शकता, एकदम छान लागतात. तर आजची ही सोपी आणि एकदम टेस्टी रेसिपी जर आवडली असेल आणि जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. मग वाट कसली बघताय, तुम्ही पण पटकन ट्राय करा. असेच हेल्दी खा, हेल्दी रहा. भेटूयात अशाच नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा आणि ह्या घाऱ्या नक्की बनवून बघा आणि कशा वाटल्या ते कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. एन्जॉय.